जय सेवालाल. संत सेवालाल महाराज जयंती निमित्ताने भाषण स्पर्धा आयोजित केली होती. पहिल्या स्पर्धकाला मी सादर आमंत्रित करते. कल्याणी कृष्णा आडे, वर्ग सहावा.
नमस्कार, मार नाम कल्याणी कृष्णा आडे, म वर्ग सहावी शिकू छू. मित्रांनो, दोस्तो, आपण संत सेवालाल महाराज जर के लागे तो सब जय करायचं, कारण की संत सेवालाल महाराज हे आपणे सके सारू काम कीधो. आणि संत सेवालाल महाराज जे पण केलागो तो, ओ आजच नाही खरो येच. संत सेवालाल महाराज केलागो तो की बिना बळदेर गाडी चाले, तो खरंच नाही आज गाडी कोनी चालरी काई? मोटरसायकल, कार, टेम्पो, ट्रॅक्टर असे वाहन घणे की जे आज बिना बळदेर चालरे छ. आणि हाऊ सामन तो मन घणो आनंद येरो छ. मन तो वाटरो संत सेवालाल महाराज हाई आपणे जातेम जन्मो. मन वरोज आनंद छे तो वो फक्त आपणे सारू काम कोनी कीधो, तो सके सारू काम कीधो. भेदभाव कोनी कीधो की वो फक्त आपण जात ना आपण छे, तो वो सके सारू काम कीधो. कारण आज आपण जय करायचा. संत सेवालाल महाराज के लागो तो की कोई दारू मत पियो, पण आज जद देखो दारूच पीरेच, घणे मनक्या आज दारू पीरेच. संत सेवालाल महाराज हानू पण के लागो तो की बकरा मत काटो, पण आज घरे घरे बकरा काटरेच. का? फक्त आपण जयंती साजरा करेच वर सारू. पण दोस्तो, तमेन ओतरा तरी कळेन चावच की संत सेवालाल महाराज आपण जे जय कराचा, वर वाते तो सामळेन चावच नी आपण, पण आपण हान तो कररे कोनी चा, कारण की आपण हो मालम छ की संत सेवालाल महाराज काई केलागोच, फक्त आपण जय करेच अतराच आपण मालम छ. संत सेवालाल महाराज असो एक मनक्या येतो की जे आपणे सारूच कोनी तो सके सारू काम कीधो. आणि करण आज सके मुंडे में संत सेवालाल महाराज कोणशी काम हो तो पहिले नंबरे पर संत सेवालाल महाराज हाईच नाम आवच. कारण आपण सकेन आनंद येन चावच की सवार 15 फेब्रुवारी म्हणजे संत सेवालाल महाराज 15 फेब्रुवारी जन्म होतो आणि वरच निमित्त आपण चक हाई स्पर्धा लिदे ते आणि ये स्पर्धा आपण ही स्पर्धा लिदे चा, कारण आपण कळरोच आपण संत सेवालाल महाराज काई काई केलागो तो हाई सुद्धा आपण ये स्पर्धा माहिती कळरोच. कारण मन घणो आनंद येरोच की आपण ही स्पर्धा लिदे आणि मन येम भाग लेदे. धन्यवाद.